नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा ही आमचा मळा आहे बघा, इकडला सगळा ही मळा आहे, सगळा ही पाण्याखाली गेलता काय दिवसापूर्वी. ह्याच्यात सगळ्या मका बाजरी होत्या, बाजरी काय खोडून घेतल्या पण मका सगळ्या पाण्यात गेल्या बघा. ही सगळं वरपर्यंत सगळं पाण्यातच गेलतं, त्यातलं पाणी आता आटलंय. तर बघा पाणी आटलं तर सगळं गवत झालं या. आता ही रानं नीट करायला जवळजवळ 15 दिवस जाईल. परत रानं नीट करायची आणि मग पेरायचं आणि मग परत अजून उन्हाळ्यात पाणी कमी पडणार आपल्याला. काय जे जिकडं जाईल तिकडं शेतकऱ्याचाच मार आहे, शेतकऱ्यालाच हे आहे. कुणीकडेच गेलं तर सरळ लागत नाही असं आहे. आणि परत पिकातनी अजून दर भेटते तर नाही तर दर आता तर सरळ सरळ 1800 आल्यात मकाचं दर. कसं जगायचं सांगा? सरळ 18 2200 2400वरनं 1800 आल्यात दर, 2200 सुद्धा नाही दिला. फुकाट घालायची बारी आली आता मका. आमच्या सगळ्या मागास मका होत्या, सगळ्या पाण्याखाली गेल्या, काढायला नाही त्या आता काढून अजून वाळती आमची मका. तवर त्याचा दर तेवढा फुकाटच घालायची बारी आहे. त्याचं नांगरटीचं, त्याचं पेरणीचं, ते बियाचं खर्चच निघत नाही एवढ्यात. आणि ती बाया काढायला बाया, मोडायला बाया, त्याचं वाईलच अजून काहीच परवडत नाही शेतीत बघा. आता एवढ्याभर बघायचं कसं काय, मका तर आता करून चालतच नाही.
मग दुसरं पीक कुठलं करायचं?
दुसरं तर सगळ्याच पिकात तसलंच बॉम्ब आहे, कुठल्याच ह्याच्यात सुख नाही. काही जरी केलं तर तसंच आहे, पण आपलं मन राखायसाठी, काळ्याची वटी भरण्यासाठी करायची बारी आहे आपल्याला शेती. तसं तर ठेवू वाटतं बिना पेरता रानं मोकळी आपली, ठेवू वाटते ती का नाही? ते ठेवू वाटत ते नाही. रानं नाही पेरलं का त्या रानाकडे बघूच वाटत नाही, उगच वाटतंय ती कोण त्याला वाली नसल्यागतच वाटतंय. आता हाय ही रानं बागी सगळ्यांची साईडनं पेरले ती रानं बाशी पेराय आलेली, आपली पेरणी नाही ती. ती उगाच वाटतंय ह्याला कोण ही नसल्यावानीच वाटतंय, शेताला एक कोण बघत नसल्यावानीच वाटतंय. नाईलाज आहे अजून वल आहे त्यामुळं काय पेरता येत नाही, काढता येत नाही, म्हणून जनावरं सोडतोय आपण. पण ते उगाच वाटतंय आपणच काय शेती पेरली नाही असं वाटतंय. नाही इलाज आहे, आता काय करायचं.
हान शर्ट ते
शर्ट चालली तर घरी आमची शर्डांना मालकापेक्षा शर्डांनाच लय घाय घरी जायची. काय त्यांचं घरी एवढं काय कुणास ठाव.
होय.
त्यांना घरची कामं आहे ती का काय आहे ती, ती वड करते त्या घरची कुणास ठाव. मस्त आता आणतोय वाट आहे तोपर्यंत, परत ही पेरलं का वाट नाही मग मग घरीच बांधायची शर्ड मसरं, मग डोक्या वज घेऊन घेऊन घालायचं घरी गवताचं. तोपर्यंत म्हणलं हिंडवाय येतील म्हणून सगळीच जनावरं घेऊन येते मळ्यात मी रोज. आपली तास 2 तास हिंडवायची, पाणी पाजायची वड्यात आणि घरी घेऊन जायचं मग परत ना. त्यांना पण जसा दिवस मावळल तसं हिंडायचं आहे बाई. लई खाऊ वाटतंय. मगाशी इथनंच मी नेले ती तर काय काय उभा देखील राहीना. आता दिवस मावळाय, घरी जायचं आहे जायचं आहे अजून कार्यक्रमाला एका.
तो आहे का वरच चालेल. घराचा रस्ता इकडं आहे का बाया नो? तिकडं निमी इकडं निमी मधीच मी थांबली.
होय.
हा.
हा ना, माघारी माघारी आण.
या. हली सकाळ आता इथं आणून बांधायला लागते.
काय?
खाते तिला इथं सकाळ सकाळच्या पारी.
कशाला लोक? चिखल होते.
मळ्यात आपले व बागत.
सकाळ लवकर आणून बांधली असती ना, परत माघारी गेली असती तर चाललं स्वयंपाक करायला.
हा. खाली लय आज ऊन लय होतं पण.
हां.
आज मरणाचं ऊन होत.
हां.
ताण लागलेली बाटली विसरली घरी. मसर सगळे हातात, शर्ट हे सगळे संग आणल्यामुळे लय अपघात झाली माझी आज. त्यामुळे बाटली विसरली.
अगदी दिवसा ऊन पडणार नाही, परत संध्याकाळी थंडी.
थंडी हो, आता 2-3 दिवस झालं थंडी वाढायला लागली. रात्री तर लय थंडी वाजली बघा, पहिल्यांदा रात्री लय. परवा दिवशी काल जरा थोडी थंडी होती, सकाळची उठलं का लागत होती.
हम्म.
पर आज 5 वाजल्यापासून काल थंडी जी होती ती सकाळ उठोस तर थंडीच होती.
हम्म.
लय थंडी आता वाजते.
काळी धामीन तुला दिवसली होता तर.
कुठे?
हां, मळ्यात होती का आपल्या?
मारलेली बी.
हां.
मारलेली त्या गुसाडानं मारलेली का कोणाशी कशाने मारलेली हो?
गुसाडानं.
मरून पडली होती.
गुसाडानं.
गुसाड मारतं का?
तर.
का उंदरा उंदर कशा मारेल?
हे मुंगसानं.
मुंगसान मुंगसान. तरी म्हणलं गुसाड बी मारत असेल. तिथं उकीर होता, मग त्यानंच मारली का कोणाष्टा.
होय.
10 मिनिट मारलेली होती. मी पहिल्यांदा गेले, मला वाटलं काय दाव बिव पडले का कोणाष्टा, मी लक्षच नाही. परत ना बघते तर अचानक मला वाटलं जिवंत आहे का कोणाष्टा.
हम्म.
मरलो होत.
अगं मक्कल आपल्या खालनं हे केलं त्यानं गुसाडानं.
मग काय आत नेले बघितलं की डबर पाडलेलं, उकीर काढला होता गुसाडांनी हे तिथंच होतं का?
हम्म. काळ्या धामणीमुळे झाले सगळं ते.
होय.
त्या बाई तिच्या मागे येते गुसाड.
ते मग मका आपण मळ्यात
गुसाडा मागं धामीन येते काय.
होय.
हम्म.
पण मका मळ्यात ठेवायच नाही पाहिजे, ते आपण घरी नेली असती बरं झालं.
होय.
तिथं मग मळ्यात ठेवल्यामुळे ते एवढा घोळ झाला, एवढा असा उकीर काढलाय.
होय. बर.
बघितलं मी जाऊन मका पशी दुपारी, सरळ तिकडंच घेऊन गेली, जरा हलवली मका पाय घालून.
हां. हां.
आणि परत म्हणलं ढिगुरा कशाच दिसतोय, तर गुसाडानंच काढलेला होता कोणास ठाऊक. त्यात मका नेलती पण.
होय.
हा. शर्ट कशी मला हळ्या मारते ती बघितलं का तो का तिकडं बाय तो का त्यांना असं झालंय मोरं जाऊ का मागं जाऊ.
हम्म.
तर चला मी आता जाते घरी, मला एकटीलाच मसरला हे लागते, ह्यांना आता वर जायचं आहे मका गोळा करून झाकून पाकून ठेवायला. ते काय संध्याकाळचं येते तिथं झोपायला. पण आता मला जाऊन घरी जित्रा बांधून धार काढून काम आहे, जायचं आहे एका कार्यक्रमाला. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.